एक्साईड फॅक्टरी या ठिकाणी गेल्या नऊ महिन्यापासून कामगारावर जो अन्याय अत्याचार होतो त्याच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी प्रशासन आणि मॅनेजमेंटच्या विरोधात त्या ठिकाणी धरणे आंदोलन उपोषणाचा कार्यक्रम त्या ठिकाणी चालू आहे. काल त्या ठिकाणी एक दुर्दैवी घटना घडली. विलास पोळ नावाचे अनुसूचित जातीतील व्यक्ती त्याचा काल त्या आंदोलनामध्ये असताना त्या ठिकाणी अचानकपणे चक्कर येऊन पडला आणि त्याचा त्या ठिकाणी मृत्यू मृत्यू झालेला आहे. या घटनेचा मी या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री माननीय रामदास आठवले या पक्षाच्या वतीनं त्याचा मी जाहीर निषेध करत आहे. कारण की प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे या ठिकाणी विलास पोळ यांचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. साधारणतः मागच्या महिन्यापूर्वी या ठिकाणी पिंपरी विधानसभेचे आमदार व महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्या कार्यालयामध्ये त्या ठिकाणी बैठक झाली होती व या कामगारांना न्याय मिळायला पाहिजे. त्या कामगार गेले नऊ महिने त्या ठिकाणी उपोषण करत आहेत, पण हे गेंदे गेंदळ्याच्या गेंड्याच्या कातडीचं एक मॅनेजमेंट हे कायम कामगार विरोधी भूमिका घेऊन त्याच्यावर कसा जास्तीत जास्त अन्याय अत्याचार करता येईल याची अशी भूमिका पार पाडत आहे. त्यामध्ये विलास पोळ हे मानसिकदृष्ट्या खचले होते. गेले अनेक दिवस त्यांच्या कुटुंबाची हेळसांड होत होती, पण हे गेंड्याच्या कातडीचं जे प्रशासन आहे, जे मॅनेजमेंट आहे एक्साईड फॅक्टरीचं, त्यांनी त्याच्या कुठल्याही प्रकारचं लक्ष दिलं नाही आणि या हेळसांडामधला त्यांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला आहे. आम्ही या ठिकाणी एक आंबेडकरी समाजाचे कार्यकर्ते म्हणून या ठिकाणी मुख्य मागणी करत आहोत, त्याच्या कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे. त्याच्या कुटुंबाचा न्याय नाही मिळाला तर त्यांना उग्र स्वरूप आमचं त्यांना पाहायला मिळेल. कारण की त्याच्या घरा कुटुंबामध्ये विलास पोळच्या कुटुंबात स्वतः एकच कमवती व्यक्ती होती. त्यांची मुलगी आहे, त्यांना मुलगा आहे, पत्नी आहे, त्यांची सर्व कुटुंबाची जबाबदारी त्या व्यक्तीवरती होती. आणि त्या व्यक्तीवर जर असा अन्याय होत असेल तर समाज म्हणून आंबेडकरी समाजातला कुठलाही कार्यकर्ता या ठिकाणी शांत बसणार नाही. त्याच्या मुलाला तातडीने त्या कंपनीमध्ये सामावून घेतलं पाहिजे. आणि त्याची जी मुलगी आहे तिचा नुकताच एका महिन्यापूर्वी तिचा साखरपुडा झालेला आहे, एक आठवड्यापूर्वी त्याच्या मुलीचं साखरपुडा झालेलं आहे. म्हणजे हे महत्त्वाच्या आयुष्यात त्याच्या कौटुंबिक जबाबदारी आहेत ते त्यांना विलास पवार यांना पूर्ण करता आलेली नाही. ही खूप दुर्दैवाची घटना आहे. त्याच्याकरता आमची मॅनेजमेंटला नम्र विनंती आहे की त्यांनी त्या ठिकाणी त्याच्या मुलाला त्या कंपनीमध्ये सामावून घ्यावं आणि जोपर्यंत त्याच्या मुलाला सामावून घेत घेत नाहीत असं रितसर पत्र जोपर्यंत त्या कुटुंबाला भेटत नाही तोपर्यंत आम्ही अंत्यविधी करणार नाही. कारण की ही जे त्याच्या मृतदेहाचे हस्तांतराचा त्याच्या कुटुंबाचा कसल्याही प्रकारचा विचार नाही आहे, परंतु त्यांचं पुढचं भविष्य भवितव्य जे आहे ते त्यांच्या डोळ्यासमोर त्यांना दिसतंय तर त्या कुटुंबाला भीक मागण्याशिवाय पर्याय राहणार नाही आहे. त्याच्याकरता मॅनेजमेंटला विनंती आहे की तुम्ही त्यांना तातडीने आजच्या आज त्यांचा अंत्यविधी जोपर्यंत आम्ही करत नाही त्याच्या अगोदर त्यांनी त्यांना पत्र द्यावं अशी मॅनेजमेंटला विनंती करतो. आणि विलास पोळ यांना मी समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांचं म्हणणं आहे मॅनेजमेंट तिचा मृत्यू झाला नाही. आणि तुम्ही मला सांगा, एखादा व्यक्ती मृत्यू झाला तर हॉस्पिटलला गेला तर कोण जाहीर करेल का त्याला मृत्यू झालाय म्हणून?
जागेवर कोण
तो जागेवरच गेलेला नाही तो कुठेही ते ॲग्रीच होत नाही त्या गोष्टीला, तो जागेवर गेलेला आहे तो आणि कोणी सांगत नाही.
टेन्शन आहे होतं हे नाही.
आणि त्याला परमनंट करावं आणि त्याचं बाकी बाकी मला नाही का कुठलाच लोकेशन नकोय मला हेच पुण्याचं आवडेल.
त्यांनी काम केलं.
ही घटना घडलेली दुर्दैवी, याच्यावर त्यांनी निर्णय घेतला पाहिजे आधी काय.
Republican Party of India Athawale गट यांच्याकडून दिवंगत विलास पोळ हे जे एक्साईड बॅटरीचे कामगार आहेत यांच्या मृत्यू प्रकरणी आज व्यवस्थापनाच्या विरुद्धमध्ये त्यांनी तीव्र शब्दामध्ये निषेध केलेला आहे. यावेळी आर पी आयच्या नेत्या चंद्रकांताताई सोनकांबळेसुद्धा यावेळी उपस्थित होत्या. त्यांनी त्यांच्या नातलंगांना या ठिकाणी सांत्वन केले, त्यांच्या भावना समजून घेतलेल्या आहेत आणि न्याय पाहिजे असं नातलंगांचं म्हणणं आहे. आपण पाहूया की त्या अनुषंगाने प्रचंड मोठी गर्दी कामगारांची झालेली आहे.